तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आज एक अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहेत. जसं की तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, MSF संदर्भात नवीन नवीन कार्यालयीन आदेश व ज्या डेलीचे अपडेट येत असतात, आपण त्याबद्दल तुम्हाला इथे माहिती देत असतो. तर अशीच एक नवीन माहिती मित्रांनो जी या ठिकाणी आलेली आहे आणि त्या माहितीची चर्चा ही खूप ठिकाणी होत आहे मित्रांनो. तुम्हाला समजलं असेल आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत. तर त्याचीच माहिती या इथे मी तुम्हाला एक सविस्तर माहिती इथे देण्याचा प्रयत्न करतो आहे मित्रांनो, कारण त्यामध्ये बऱ्याचशा जे आपले मित्र आहेत त्यांना या ठिकाणी बरेचसे गैरसमज होत आहे. तर त्याचीच माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देण्याचा एक प्रयत्न करतो आहे. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. तर बघूया मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरसुद्धा या ठिकाणी बघू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, दिनांक इथे बघू शकता मित्रांनो 19/3/2025. तर एक कार्यालयीन आदेश या ठिकाणी आलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी जावा क्रमांकसुद्धा तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी काय मित्रांनो, सविस्तर माहिती तुम्ही इथे बघा. तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळात कार्यरत असलेले सुरक्षाकर्मी यांना कळविण्यात येते की मागील 3 वर्षात महामंडळाच्या नफ्यात वाढ झालेली आहे. मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा काय आहे ते काय सांगताय मित्रांनो, तर मागील 3 वर्षात महामंडळाच्या नफ्यात वाढ झालेली आहे. महामंडळात झालेल्या नफ्यामधील काही अंशदान सुरक्षा कर्मीच्या वेतनात वाढ करून अदा करण्याची बाब विचाराधीन होती. त्या अनुषंगाने सुरक्षाकर्मीच्या मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर 38% वरून 42% करण्याचा निर्णय महामंडळाने घेतला आहे. सदर महागाई भत्ता दिनांक 1/4/2025 पासून लागू असेल. तर तुम्हाला समजलं असेल मित्रांनो, तर इथं बघू शकता, जो महागाई भत्ता असतो मित्रांनो, म्हणजेच DA, आपण त्याला DA म्हणतो, तर तो पहिले आपल्याला इथे 38% होता, आता त्यावरून त्यांनी 42% केला, म्हणजे 4% या ठिकाणी वाढवलेला आहे. तर या ठिकाणी मित्रांनो कोणत्याही प्रकारची पेमेंट वाढ झालेली नाही. तर या ठिकाणी फक्त महागाई भत्ता आहे जो या ठिकाणी 4% वाढवलेला आहे. तुम्हाला आता हे समजलं असेल मित्रांनो. आणि जे हा लागू कधीपासून होणार आहे मित्रांनो, तर एप्रिल महिना म्हणजे दिनांक 1/4/2025 पासून लागू असेल. आणि या ठिकाणी अजून काय सांगितलेलं आहे की महामंडळाच्या भविष्यातील उत्पन्न व खर्चावर सदर महागाई दर तात्पुरत्या स्वरूपात वाढविण्यात आलेला आहे. महागाई भत्त्यातील सदर वाढ हा सुरक्षाकर्मीचा अधिकार नसून ती महामंडळाच्या आर्थिक स्थितीनुसार होणारी अंशकालिक वाढ आहे. महामंडळाची आर्थिक स्थिती कमकुवत असल्याचे लेखापरीक्षणामध्ये निदर्शनास आल्यास कोणत्याही क्षणी सदर महागाई भत्ता दरात बदल करण्याचा अधिकार महामंडळात असेल.
म्हणजे तुम्ही समजू शकता मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी काय सांगायचं आहे. तर या ठिकाणी महामंडळाला नफा झालेला आहे म्हणून या ठिकाणी 4% वाढवलेला आहे आणि इथं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, आर्थिक स्थितीनुसार होणारी अंशकालिक वाढ आहे आणि महामंडळाची आर्थिक स्थिती कमकुवत असल्याचे लेखापरीक्षणामध्ये निदर्शनास आल्यास कोणत्याही क्षणी सदर महागाई भत्ता दरात बदल करण्याचा अधिकार महामंडळात असेल. तुम्ही समजू शकता मित्रांनो तुम्हाला सांगायचं काय आहे. तर आता तुम्ही या ठिकाणी वेतन बघू शकता. तर आपण या ठिकाणी जे आपले सुरक्षा रक्षक असतात त्यामार्फत इथं समजून घेऊ. तर तुम्ही बेसिक पे जी पहिली आहे मित्रांनो तिची ते 10,000 आहे. स्पेशल अलाउन्स DA आता तो फक्त 38%वरून 42% केला, म्हणजे तो आता 4,200. आणि वॉशिंग अलाउन्स 1580, HRA at 40% of basic plus special म्हणजे 5,680. म्हणजे ग्रॉस सॅलरी या ठिकाणी बघू शकता मित्रांनो 21,460 ग्रॉस सॅलरी आहे. या अगोदर ग्रॉस सॅलरी किती होती तर या ठिकाणी ग्रॉस सॅलरी मित्रांनो आपली म्हणजे या ठिकाणी 20,900 होती, तुम्हाला ते माहिती आहे. ग्रॉस सॅलरी म्हणजे हे आपल्या अकाउंटला जमा होत नाही मित्रांनो, नेट सॅलरी वेगळी आणि ग्रॉस सॅलरी वेगळी या ठिकाणी. तर तुम्ही इथं बघू शकता 21,460मधून 20,900 तुम्ही मायनस करा मित्रांनो, तर या ठिकाणी जवळजवळ 560 रुपये, 560 रुपयाची या ठिकाणी महागाई भत्त्यामध्ये त्यांनी वाढ केलेली आहे मित्रांनो. तर तुम्हाला इथे आता समजलं असेल. तर हे बघा मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकता, ही जी PDF आहे मित्रांनो ही मागची म्हणजे जुनी PDF आहे, ज्यावेळेस आपली पेमेंट वाढ झाली होती त्यावेळेची PDF आहे. तर या ठिकाणी ग्रॉस सॅलरी तुम्ही बघू शकता 20,900 रुपये होती आणि या ठिकाणी स्पेशल अलाउन्स म्हणजे DA तुम्ही बघू शकता 3,800 आणि या ठिकाणी HRA बघू शकता 5,520. तर ही माहिती तुम्ही या ठिकाणी इथे लक्षात ठेवा मित्रांनो. आता मी तुम्हाला आता जी PDF आलेली आहे ती दाखवतो. तर इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बघा, तर या ठिकाणी चेंजेस फक्त हे बघा, हे एक ग्रॉस सॅलरी स्पेशल अलाउन्स त्या ठिकाणी 3,800 होता आणि HRA या ठिकाणी 5,680, फक्त एवढा फरक या ठिकाणी आलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता म्हणजे या ठिकाणी सुरक्षा रक्षकांचा विचार केला तर 560 रुपयाचा इथे आता फरक पडतोय, जो की या ठिकाणी आता वाढवून दिलेला आहे. तर तुम्हाला समजलं असेल मित्रांनो, हीच माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये द्यायची होती. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता, मी तुमचं त्यावर उत्तर देण्याचा या ठिकाणी नक्की प्रयत्न करेल. तर चला भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.